केसांना स्पा करावा का, किती दिवसातून आणि याचा फायदा काय? केसांना स्पा करावा, कारण की याच्यामुळे तुमची केस गळती पूर्णपणे कमी होते. म्हणजे असं समजा की तुमच्या शंभरमधले फक्त वीसच केस गळतील, ऐंशी टक्के केस गळती ही कमी होते. दुसरी गोष्ट, स्पा केल्यामुळे तुमचे केस सजीव दिसतात, तुमच्या केसांना चांगली चमक येते आणि तुमचे केस हे अगदी छान हेल्दी दिसत असतात. स्पा केल्यामुळे केसांची स्वच्छता चांगली होते, म्हणजे केसांमधला कोंडा चालला जातो, केस अगदी छान स्वच्छ होतात आणि त्याच्यामुळे केसांची वाढ चांगली होते. खरंच ही गोष्ट आहे की केसांना स्पा केल्यामुळे केसांची वाढ चांगली होत असते, म्हणून स्पा करावा. प्रश्न हा आहे की स्पा हा किती दिवसातून करायला हवा? स्पा हा तुम्ही असं समजून चला की तुम्हाला किमान महिन्यातून एकदा करणं गरजेचंच आहे, पण पार्लरमध्ये स्पा हे खूप महाग आहे, तर तुम्ही दोन महिन्यातून एकदा स्पा करू शकतात. परंतु तुम्ही स्पा घरच्या घरीसुद्धा करू शकतात. स्पा कसा करायचा? आपले केस स्वच्छ शॅम्पूने धुवून घ्यायचे आणि त्यानंतर केस थोडेसे सुकल्यावर एकदा तुम्ही तुमच्या केसांना पुन्हा ओलं करा, किंवा तुम्ही लगेच आंघोळ केल्या केल्यासुद्धा त्या केसांना एक स्पा क्रीम किंवा मास्क, चांगलं हेअर मास्क तुम्ही शोधून घ्या आणि ते हेअर मास्क तुमच्या पूर्ण केसांना लावा. पंधरा मिनटं ते केसांना तसंच राहू द्या आणि पंधरा मिनिटांनंतर तुम्ही तुमच्या केसांना चांगली मसाज करा आणि केसांना ती क्रीम पण चांगल्याने चोळा. त्यानंतरून त्याच्यावर थोडीशी वाफ घ्या आणि तुमचे केस धुवून घ्या. यामुळे तुमचे सर्व केस सरळ तर होणारच आहे, केस काळेसुद्धा खूप छान होतील, केसांना एक छान चमक येईल आणि केस अगदी चांगल्या पद्धतीने निर्जीव दिसतील. ह्या स्पा आपण बाहेर करायला गेलो पार्लरमध्ये तर स्पा हजार दीड हजार रुपये घेतात, पण तुम्ही जर का एखादी चांगली स्पा क्रीम आणली, पाचशे सहाशे रुपयापर्यंत स्पा क्रीम येत असते. तुम्ही जर का ती क्रीम आणली आणि त्यांनी तुम्ही तुमचं घरच्या घरी करायला लागले तर बघा पाचशे सहाशे रुपयाच्या स्पा क्रीममध्ये ना तुमचा किमान पाच ते सहा वेळेस स्पा होतो, म्हणजे तुम्हाला शंभर रुपये एका स्पाचेच पडत असतात. तर तुम्ही घरी पण स्पा केलेला योग्य आहे. स्पा करायलाच हवा. जर तुम्हाला वाटत असेल की तुमचे केस खूप पातळ व्हायला सुरुवात झाली आहे, सर्वात पहिले स्पा करायचा डिसिजन घ्या. मी हे एक स्पाचं क्रीम रेग्युलर वापरत असते घरी. मी जस्ट आत्ताच नवीन पॅकेजिंग घेतलेली आहे याची, म्हणजे मी हे रेग्युलर हेच वापरते आणि हे क्रीम सर्वात बेस्ट आहे. तुम्ही लॉरियल पण वापरू शकतायत किंवा तुम्ही वेलाचं पण वापरू शकतायत, पण ते थोडे जास्त महाग जातात. म्हणजे ते तुम्ही असं म्हणू शकताय हजार दीड हजाराला त्याची क्रीम जाते. ही मी एक क्रीम आणते आणि ही मला जाते फक्त पाचशे रुपयामध्ये, पाचशे नव्याण्णव रुपयाची जाते. कधी कधी याच्यामध्ये मी पूर्ण शॅम्पू आणि हे घेतलं तर याला मला ऑफर पण मिळते. ही स्पा क्रीम मी केसांना पूर्णपणे लावून घेते शॅम्पू झाल्यानंतर आणि त्याच्यानंतरून ती क्रीम केसांना तशीच ठेवते आणि छान मस्त ते केस एकमेकांना चोळते. तुम्ही याच्या जागी दुसरी पण वापरू शकत आहात, असं नाही की तुम्ही हीच वापरली पाहिजे. तुम्हाला दुसरी क्रीम भेटली चांगल्यातली, तुम्ही ती पण वापरू शकतायत. ही लस्टर मॅजिकची आहे जी मी मागवत असते, ऑनलाईनच मागवते मी ही. तुम्हाला याची लिंक हवी असेल तर तुम्ही मला मॅसेज करा.
तुम्हाला दुसरी क्रीम आवडत असेल, दुसरी कुठलं स्पा सूट होत असेल तर तो करा, परंतु केसांना स्पा करत चला. ज्या महिला मला नेहमी सांगतात आमचे केस पातळ झालेत, आमच्या केसांना ग्लो नाही राहिला आहे, आमचे केस डोक्याला चाई पडत चालली आहे, केस खूप गळत आहेत, त्यांनी सर्वात आधी स्पा करायला सुरुवात करा. स्पा केल्यामुळे तुमचे हेअर फॉल थांबतो. अशाच आणखीन माहितीसाठी मला फॉलो करा. रोज दुपारी तीन वाजता मी फ्री लाईव्ह सेशन घेत असते आणि आजच्या फ्री लाईव्ह सेशनचा विषय आहे की तुमच्या केसांची घरगुती पद्धतीने काळजी कशी घ्यायची, म्हणजे अशा कुठल्या कुठल्या घरगुती गोष्टी आहेत की ते तुम्ही घरगुती इलाज केले की तुमच्या केसांची गळती थांबते. यावरचं दुपारचं तीनचं सेशन अटेंड करायला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला जॉईन करा. आणि शेअर मार्केटचे क्लासेस सोमवारपासून चालू होत आहे. फक्त नऊशे नव्याण्णव रुपये फी आहे आणि फी तुम्ही दोन टप्प्यांमध्ये पण भरू शकता. ज्यांना ॲडमिशन घ्यायचं आहे त्यांनी मला नक्की आणि नक्की लवकरात लवकर कॉल करा आणि ॲडमिशन्स घ्या. सोमवारी पहिलं लेक्चर असणार आहे. आणखीन अशा माहितीसाठी मला फॉलो करायला अजिबात विसरू नका. Thank you.